भीमा नदीकाठच्या सर्व नागरिकांना कळवण्यात येते की उजनी धरणाच्या वरील बाजू असणाऱ्या धरणाच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पर्जन्यवृष्टी होत असून उजनी धरण जलाशय काल दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शहाऐंशी टक्के क्षमतेने भरले आहेत त्यासाठी पूरनियंत्रणासाठी उजनी धरणाच्या सांडव्यावरून भीमा नदी पात्रामध्ये आज सायंकाळी पाच वाजता वीस हजार क्युसेसने सुरुवातीला पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार आहे निसर्गामध्ये आवश्यकतेनुसार वाढ होण्याची शक्यता आहे तरी बिमा सूचित करण्यात येते की कृपया नदीपात्रात कोणतीही कोणीही नये आणि नदीमधील शेती पंप नदीकाठचे शेती अवजारे व तत्सम साहित्य अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावेत कृपया सकल भागातील संबंधित नागरिकांना सूचना देण्यात याव्यात व सर्वांनी योग्य ती दक्षता घ्यावी या पाठबंधारे विभागास सहकार्य करावे ही विनंती